सराव संचय एक पॉईंट पाच एक पॉईंट पाचमधलं पहिलं गणित एक स सराव संचय एक पॉईंट चार झाला. आता हे सराव संचय एक पॉईंट पाचमधलं पहिलं गणित. पहिले समीकरण बरोबर समजून घ्यायचं. समीकरण जर लोक समजत नाही तर लोक सोडवायचं नाही, म्हणजे पहिले वाचून घ्यायचं. ह्या समीकरणावरून आपल्याला काय करणं आहे, तयार करणं आहे. म्हणजे या गणिताहून आपल्याला समीकरण तयार करणं आहे शाब्दिक सम शाब्दिक उदाहरणासारखं. मग पहिले काय आहे, दोन च दोन संख्यांमधील फरक तीन असून मोठ्या संख्येची तिप्पट आणि लहान संख्येची दुप्पट यांची बेरीज एकोणीस आहे, तर त्या संख्या शोधा. आता तुम्हाला मोठी संख्या आणि लहान संख्याच माहीत नाही, मग पहिले काय करायचं आपल्याला इथे लिहायचं आहे मोठी संख्या म्हणजे मोठी संख्या बरोबर एक्स मानू व लहान संख्या लहान संख्या बरोबर वाय वाय मानू. मग इथे काय करणं आहे तुम्हाला, पहिले लहान संख्या आणि मोठ्या संख्येला काय देणं आहे, चल देणं आहे. म्हणजे जर लोक आपण त्याला अल्फाबेट्स देत नाही, मग आपल्याला समजत नाही की मोठी संख्या कोणती आणि लहान संख्या कधी मा कोणती आहे. मग आता काय करायचं आहे, समीकरण तयार करायचं आहे. दोन संख्यांमधील फरक तीन असून, आता दोन संख्या कोणत्या, एक मोठी आणि एक लहान. मग इथे लिहायचं एक्स मायनस वाय बरोबर तीन. काय आहे, दोन संख्यांमधील फरक तीन असून लिहिलं. मग समीकरण नंबर एक तयार झालं, बरोबर वाचून लिहायचं. आता इथे दोन संख्यांमधील फरक तीन असून इथे काय लिहिला फरक, मग फरक म्हणजे काय राहतो मायनस. मग आता पुढे काय, मोठ्या संख्येची तिप्पट. आता इथे मोठी संख्या काय मानेली आपण ना एक्स, मोठ्या संख्येची तिप्पट आणि लहान संख्येची दुप्पट. लहान संख्या काय मानेली वाय. मग इथे मोठ्या संख्येची इथे दिले मोठ्या संख्येची तिप्पट, मग मोठी संख्या काय एक्स, मग तिप्पट म्हणजे त्यांना काय करायचं आहे गुणायचं आहे म्हणजे तीन. मग किती येईन त्याची तिप्पट तीन, मग तीन एक्स. मोठ्या संख्येची तिप्पट आणि लहान संख्येची दुप्पट, लहान संख्या काय वाय, मग त्याची दुप्पट काय येईन मग दोन वाय. आता इथे मायनस का बे म्हणजे मायनसचं चिन्ह द्यायचं का बेरीजचं, हे या समीकरणावरून ठरेल. म्हणजे मोठ्या संख्येची तिप्पट आणि लहान संख्येची दुप्पट यांची बेरीज एकोणावीस आहे. म्हणजे इथे काय झाली आहे बेरीज, मग यांची बेरीज किती आली आहे एकोणावीस. मग समीकरण नंबर किती तयार झालं दोन. आता इथे दोन समीकरण तयार झाले. आता इथे पाहायचं आपल्याला एखादी तरी चल सहगुणक आणि चल समान आहे का. मग इथे कोणता चल समान आहे, सॉरी सहगुणक समान आहे एक बी नाही. मग इथे सहगुणक समान करायसाठी आपण काय करू, इथे दोन न गुणू, म्हणजे समीकरण एकला काय करू दोन न गुणू. मग खाली लिहायचं समीकरण एकला दोनने गुणू. मग समीकरण एकला दोनने गुणलं तर मग पूर्ण समीकरणाला गुणणं पडतं. मग ह्या पूर्ण समीकरणाला गुणल्यावर काय उत्तर येतं, बे एक बे म्हणजे एक्स म्हणजे एक, मग बे एक बे एक्स मायनस जसंच तसा बे बे एक बे म्हणजे हा बी काय एक म्हणजे एक, मग दोन वाय बरोबर बेत्रिक सहा. समीकरण नंबर किती तयार झालं? तीन. आता समीकरण तीन आणि समीकरण दोन एक म्हणजे लिहून घ्यायचे. दुसरं समीकरण काय आहे? तीन एक्स प्लस दोन वाय बरोबर एकोणावीस, समीकरण नंबर दोन. आता या दोन समीकरणामध्ये एक चल आणि एक सहगुणक काय करायचं आपल्याला समान पाहायचा आहे. मग इथे दोन एक्स आहे, इथे तीन एक्स आहे, हा सहगुणक समान आहे का नाही? पण इथे आपण स सहगुणक समान केला म्हणजे दोन वाय, इथे बी दोन वाय घेतले. मग आता इथे सहगुणक समान झाला. आता सहगुणक समान झाल्यावर आपण काय करतो, आत आपण काय करतो इथे बेरीज. मग आता इथे काय करणार आहे, त्या सं त्या संख्यांची दोन म्हणजे दोन समीकरणांची काय करायची बेरीज. आता इथे बेरीज काऊन करायची, वजाबाकी काऊन नाही? मग इथे बेरीज का करायची, कारण की इथे दोन संख्यांचे चिन्ह हे वेगवेगळे आहे. इथे जर दोन संख्यांचे चिन्ह सारखे असते तर आपण ना वजाबाकी केली असती. मग आता इथे काय करू, समीकरण दोन व समीकरण तीन यांची बेरीज बेरीज करू. मग आता इथे खाली लिहून घ्यायचं दोन एक्स मायनस दोन वाय बरोबर सहा, इथे तीन एक्स प्लस दोन वाय बरोबर एकोणावीस यांची काय करायची बेरीज. मग आता बेरीज करत असताना इथे दोन एक्स आणि तीन एक्स किती होता, पाच, पाच एक्स बरोबर इथे दोन वाय दोन वाय काय होतील कट, कारण की ते सहगुणक बी समान आहे आणि चल बी समान आहे. आणि इथे सहा आणि एकोणावीस किती होतील पंचवीस. मग आता इथे हा एक्स बाहेर काढायचा म्हणजे चल बाहेर काढायचा बरोबर इथे पंचवीस जसेच तसे आणि ह्या पाच इकडे आल्यावर काय होतील भागेला, मग पाच एक पाच, पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, म्हणजे एक्स बरोबर किती उत्तर आलं आपलं पाच. आता एक्सची किंमत निघली. आता आपल्याला कशाची किंमत काढायची आहे, वायची. मग आता वायची किंमत काढायसाठी आपण काय करतो, एक्सची किंमत एखाद्या समीकरणामध्ये ठेवतो. मग एक्स बरोबर पाच ही किंमत ही किंमत समीकरण ही किंमत समीकरण तीनमध्ये तीनमध्ये ठेवू. मग समीकरण तीन काय आहे, तीन एक्स प्लस दोन वाय बरोबर एकोणावीस, तीन एक्स प्लस दोन वाय बरोबर एकोणावीस. मग आता इथे कशाची किंमत ठेवायची, एक्सची. मग इथे तीन जसेच तसे गुणिला एक्सची किंमत किती आहे पाच प्लस दोन वाय बरोबर एकोणावीस जसेच तसे लिहिले. पाच त्रिक काय येतात पंधरा, मग इथे पाच त्रिक पंधरा प्लस दोन वाय जसेच तसे बरोबर एकोणावीस बी जसेच तसे. आता हे दोन वाय बाहेर काढायचे, दोन वाय बरोबर एकोणावीस हे इकडचे म्हणजे इकडचे संख्या चिन्ह बदलत नाही. मग एकोणावीस काय होतील जसेच तसे इथे येऊन जातील. मग एकोणावीस इथे प्लस आहे तर इथे आल्यावर काय होतील ते, इथे प्लस इथे इथे आल्यावर काय होतील मायनस. मग इथे मायनस केले. मग आता खाली काय होईल दोन वाय बरोबर जस दोन वाय जसेच तसे एकोणावीसमधून पंधरा गेले किती उत्तर येतं चार. मग चार लिहिले. आता वाय चल बाहेर काढून घ्यायचा बरोबर चार जसेच तसे खाली हे दोन काय होतील इकडे भागीला म्हणजे बे एक बे बे दोन्ही चार, म्हणजे वाय बरोबर किती उत्तर आलं दोन. मग इथे लिहायचं या समीकरणाची उकल एक्स बरोबर पाच आणि वाय बरोबर दोन आहे.